नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या महायुती सरकारच्या कोणत्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर सर्वात अगोदर घेतली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज शिवेंद्रराजे भोसले यांनी घेतली शपथ. हे भाजपचे आमदार आहेत. तर पुढचे आहेत योगेश कदम यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. हे शिवसेनेचे आहेत. तर ते दापोली येथून निवडून आले होते चोवीस हजार मतांनी. तर पुढचे आहेत मेघना बोर्डीकर, ते भाजपचे आमदार आहेत. मेघना बोर्डीकर यांना राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर ते राष्ट्रवादीचे विजय भाबळे यांच्या साडेचार हजार मतांनी पराभव करून आलेले आहेत. तर त्या बँकेच्या संचालक होत्या. तर पुढचे आहेत पंकज भोयर, ते भाजपच्या मधून आमदार निवडून आले आहेत. पंकज भोयर यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. काँग्रेसचे शंकर बेडे यांचा पराभव करून ते आमदार झाले आहेत. तर पुढचे आहेत आशिष जयस्वाल, हे शिवसेनेचे आमदार आहेत. तर त्यांना राज्यमंत्रिपदा पदाची शपथ घेतलेली आहे. तर हे रामटेक येथून निवडून आले आहेत सव्वीस हजार मतांनी. तर पुढचे आहेत माधुरी मिसाळ यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. माधुरी मिसाळ हे भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या अश्विनी कदम यांचा सुमारे पंचावन्न हजार मतांनी पराभव करून ते पार्वत येथून निवडून आले आहेत. तर पुढचे आहेत प्रकाश आबिटकर, शिवसेना गटाचे आहेत. तर राधानगरी येथून कृष्णराव पाटील यांचा सुमारे अडोतीस हजार मतांनी पराभव करून आले आहेत. तर पुढचे आहेत अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील, मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यांनी एकतीस हजार मतांनी पराभव करून अहमदपूर लातूर येथून निवडून आले आहेत. तर पुढचे आहेत नितेश राणे, ते भाजपचे आमदार आहेत, कणकवली येथून निवडून आले आहेत. तर सुमारे अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पारकर यांना पाडून आलेले आहेत. तर पुढचे आहेत औरंगाबाद पश्चिम आमदार संजय शिरसाट, तर यांचं औरंगाबाद पश्चिममधून हे निवडून आले आहेत. तर उबाठा गटाचे राजू शिंदे यांचा पराभव करून ते आमदार झाले आहेत. तर उत्तर महाराष्ट्रातील आमदार नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर हे दिंडोरी येथून निवडून आलेले आहेत. तर पुढचे आहेत जयकुमार गोरे, भाजपचे आमदार आहेत, सीट मान येथून निवडून आले आहेत एकोणपन्नास हजार मतांनी. ते तिसऱ्यांदा पहिल्यांदा मंत्री झाले आहेत. तिसऱ्यांदा आमदार होऊन पहिल्यांदा मंत्री झाले आहेत. आदिती तटकरे राष्ट्रवादी, तर सीट ते आहेत श्रीवर्धन येथून. तर राष्ट्रवादी अनिल नवणे यांचा पराभव करून त्र्याऐंशी मतांनी त्यांना पाडून आले आहेत. तर पुढचे आहेत दत्तात्रय भरणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा एकोणीस हजार मतांनी पराभव करून ते तिस तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत, दुसऱ्यांदा मंत्री झाले आहेत. तर मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी मुख्य मंत्रिपदाची शपथ घेतली. तर आशिष शेलार हे भाजपचे आमदार आहेत. तर काँग्रेसचे आसिफ सकरिया यांचे वीस हजार मतांनी पराभव करून ते निवडून आले आहेत. तर पुढचे आहेत चौथ्यांदा आमदार झालेले शंभूराज देसाई यांना यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. ते शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. पस्तीस हजार मतांनी पाटणकर यांचा पराभव करून आले आहेत. तर फडणवीसांचे निकटवर्ती अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्रातील राळेगाव विधानसभा मतदारसंघामधून भाजपचे अशोक अशोक उईके आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार दोन हजार आठशे एकवीस मतांनी पराभव करून आमदार झाले आहेत. अतुल सावे यांनी मुख्यमंत्री यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. अतुल सावे भाजपचे आमदार आहेत. तर औरंगाबाद पूर्वमधून इथे दोन हजार मतांनी पराभव करून आलेले आहेत. तर नऊ आमदार मंत्री झाले भाजपचे, तर नऊ शिंदे गटाचे, चार व दोन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे झाले आहेत. तर पुढच्या मंत्री आहेत पंकजा मुंडे, भाजपचे आमदार, विधान परिषद सदस्य, फडणवीस सरकारमध्ये व त्या कॅबिनेट मंत्री होत्या. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळे त्यांना आता विधान परिषदेमध्ये घेतलेले आहे. तर जयकुमार रावल यांनी मुख मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर जयकुमार रावल हे भाजपचे आमदार आहेत, शिंदखेडा येथून निवडून आले आहेत. तर पुढचे आहेत उदय सामंत, शिवसेना शिंदेगट शिवसेनेचे बाळ माने उबाठा यांचा सुमारे बाव बेचाळीस हजार मतांनी पराभव करून ते आमदार झाले आहेत पाचव्यांदा. तर पुढचे आहेत मंगलप्रभात लोढा, हे सातव्यांदा आमदार आमदार झालेले आहेत. तर कायदा पदवीधर, तर अडुसष्ट हजार मतांनी पराभव करून आले आहेत भैरूलाल चौधरी, उबाठा गट. तर पुढचे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी घेतली शपथ. महाराष्ट्र सरकारमध्ये कृषीमंत्री होते. तर आता ते तर पुढचे आमदार संजय राठोड, दादाजी दगडू भुसे, गणेश नाईक, Gulabrao Patil Shiv Sena, Chandrakant Patil Bhajap, Hasan Mushrif N C P, Radhakrishna Vikhe Patil Bhajap, Chandrashekhar Bawankule यांनी घेतलं. तर या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर या आमदारांना व मंत्र्यांना शपथ दिलेली आहे. तर आता यांना खातेवाटपाचा कार्यक्रम होईल. या माहितीसह धन्यवाद.